आज आपल्या सप्त्याचा हा 6वा दिवस आहे. हरिभक्त तुकाराम बाबा यांना पुढची तारीख आणि कार्यक्रम असल्यामुळे हा कार्यक्रम आज अण्णासाहेब लवकर होतोय आणि त्यामुळे अण्णा यांनाही सांगितलं, ते वेळेवर आले. जवळपास 6 दिवस या सोहळ्याचा आनंद सगळे घेतात. हे तिसरं वर्ष आहे अण्णा आमचं. तुम्ही पहिल्या वर्षी आले होते, मागच्या वर्षी फक्त तुम्ही नव्हते इथं. या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र म्हणून आहे, बाणगाव हे तीर्थक्षेत्र आहे, पण त्या तीर्थक्षेत्राचं स्वरूप जे आणलं त्याचं खूप मोठं श्रेय हे फक्त तुम्हालाच आहे. कारण आज या ठिकाणी दिसणारा प्रत्येक गोष्ट जी आहे ती आपण आम्हाला दिली, त्यामुळे आज कुठूनही लोक आले, कुठल्याही निमित्ताने आले. आमच्याकडे पूर्वीपासून दशक्रियाचे कार्यक्रम हे मंदिरावरच होतात, पण आता वर्षश्राद्धाचे इथंच होतात, लहान मोठे लग्नही इथंच लागायला लागले आणि त्या कार्यक्रमांना आलेले वेगवेगळ्या भागातून आलेले वा वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले लोक हे सुद्धा अचंबित होतात का बुवा एवढा मोठा निधी आणि एवढं हे सगळं वैभव या ठिकाणी कसं उपलब्ध झालं. आता आचारसंहितेमुळे तुमच्या बोर्डला ते त्यांनी सध्या हे लावलेले आहे, नाही तर या ठिकाणी फार मोठं योगदान आपण आम्हाला दिलं आणि या तीर्थक्षेत्राला आपण एक चांगलं काम केलं, याचं पुण्य आपल्याला निश्चित मिळेल. एवढंच नाही, अण्णांनी सातत्याने सगळ्याच गोष्टी केल्या आहेत. जवळपास 3.5-4 कोटीची कामं आपल्या गावाला दिली. त्यांनी काय द्यायचं काय करायचं ते केलेलं आहे आणि आपण काय करायचं ते आपण करणारच आहोत. आणि बाणेश्वर तुम्हाला पुन्हा पुढच्या वेळेस, पुढच्या सप्त्याच्या वेळेस नुसतं आमदारच नाही तर मंत्री म्हणून इथं भेटायला येवो अशी मी बाणेश्वरच्या तुमची प्रार्थना करतो, थांबतो आणि दोन शब्द आपण बोलावे अशी आपल्याला विनंती करतो.